Twins Power मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आणि चला, आज आम्ही गावाला आहे आणि आता आम्ही खेळणार आहोत इथे संगीत खुर्ची. तर ही सगळी त्याचीच प्रिपरेशन आहे. खुर्च्या सेट केलेल्या आहेत आणि काही काही खेळाडू बसलेले आहेत खुर्च्या धरून. <laughs> चला, आता लवकरच संगीत खुर्ची स्टार्ट होणार आहे. पहा आमची संगीत खुर्ची, खूप मजा येणार आहे, धमाल येणार आहे आणि तुम्ही खूप हसाल, आम्ही खूप हसू. काय ग पल्लवी, चीअर करा आम्हाला. नवीन एक खेळाडू आलेला आहे. अय सुजाता, नवीन खेळाडू आलेला आहे. आणि हे पहा, इथं आता आमची संगीत खुर्ची संगीत खुर्ची आता आमची स्टार्ट होणार आहे आणि आमच्याकडे साऊंड नाहीये, तर त्यासाठी पहा आमच्या दादाची गाडी स्पेशल आम्हाला साऊंड देणार आहे तिकडून.
ए, असं उलट कसं असं पळा की.
हा, आणि आता साऊंड बंद झाला की पटकन इथं बसायचं आहे, खुर्ची पकडायची आहे.
लक्ष कोण ठेवणार? आबाजी, लक्ष ठेवायचं ह्या फुलाच्या आतून कोण आलं नाही पाहिजे.
जे खुर्ची पकडणार नाही तो गडी बाद होणार आहे. चला, आणि आता बरोबर आम्ही आठ मेंबर आहे.
आणि तिकडून
आमची संगीत खुर्ची सगळ्यांनी बघा आम्हाला चेअर अप करा.
त्या ह्याच्यावर बसा खुर्चीवर.
चला,
हा, बसा.
होय होय, लावा.
ओ आबाजींना खुर्चीवर बसायला सांगितलं नाही.
मधून पळायचं नाही कोणी.
ए चला, यांच्या माग चला की. ए चला, ए सांगू नको ताई, पळायचं ग.
भरभर पळा पल्लवी, भरभर भर पल्लवी, अंतर पडलं.
अरे बंद.
तुला धक्का नाही मारायचा कोणी. ए अरे बाबा, बंद करतो का नाही? थांबल्या सगळ्या.
हो नाही. अरे बंद करा आता, नका तुम्ही.
बसा.
ए आवडील चोरून दिल राव.
अरे करा की बंद.
पळायचं कळत नाही.
दमल्याशिवाय गाणं बंद नाही होणार.
हो काय?
ए अरे गाणं चालू आहे अजून, उठा.
पुढे चालू झालं की आवाज करा आवाज. ओ, ऐकू येत नाही आवाज.
अरे आवाज वाढवा.
आवाज कर रे.
मग मी लांबच ठेवलं होतं. ए डोळे बंद करा. होय.
बंद झालं वाटतं.
ए अरे ओ ताई,
अरे बघ आता ही अलका बघ, ती खुर्ची बसायचं टाकून पुढे गेली. अरे तुझ्या इथं शेजारी खुर्ची होती ना, ती तू खुर्ची टाकून पुढे गेली.
ये आई आउट झाल्या पहिल्या. हे गप. ए चिटिंग नाही चालणार.
चला राज आलं पल्लवी, चला माझ्या पुढे पळा.
बडबड करू नका, गाणं बंद झालेलं कळायचं नाही.
ए गाणं पण
जोरात पळा. या या या.
आहे अजून एक, अजून एक आहे.
आता खरा पल्लवीचा व्यायाम होतोय.
ए खुर्च्या लांब घ्या लय जवळ घ्या. नाही ना खूप आहे. नाही, रे, खाली बघ.
हे पाय नको करू, पडलं आपते नाही एखादी. संपलं.
दे- ते-
ए, तू आउट झाली. ती आली मधून.
चला उठा.
चिटिंग नाही पोरांनो.
किती राहिले? एक, दोन, तीन, चारच. पाच पाच मेंबर.
ए टाळ्या वाजवा, टाळ्या. पळा, पळा, पळा.
भागो भागो.
ओय, बघतात कुठे.
बरोबर बघितलं तुम्ही पळा. काय आहे, तेवढं प्रोत्साहन देतो तरी यांना काहीच नाही. हा?
अगं पळ, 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 खुर्ची.
खुर्ची काय लक्ष नाही,
ती बघते कुठे खुर्ची. मी रिवर्स फिरू शकत नव्हते ना.
खुर्चीवर ध्यान ठेवायचं.
ये देखो कोई खुर्ची पे ध्यान नहीं.
नाही ना, मग ती लांब होती, तिच्यामुळे तिला खुर्ची मिळणार नाही.
मी इथून पळत गेले चला.
चला एक खुर्ची बाद, एक खुर्ची बाद.
ए पळा पळा.
कृपया. असं काही नाही, तुम्हाला माहिती कोण
पैठणी भेटणार आहे.
हा, पैठणी नाही.
पळा की काकी मला. पळा, पळा.
अरे काय रे,
एवढं तरी अंतर पाहिजे ना.
ए बाबा, बंद करा.
गुलाबजाम लय झाले.
पळा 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 पळा.
अरे तू आपला का काय?
ये सासू वर्सेस सुनबाई. ती पण आहे बाई.
चला उठा.
खुर्च्या दोन, सासू वर्सेस सुनबाई.
सासू सासू सुनबाई, सासू सुनांची चांगली चालली अगदी जोरात.
सासू
भागो.
ए, चांगली रे. भागो भागो जल्दी पळा पळा पळा. चला की बघू कोण कुणाला भारी, सासू का सून?
असं काही नाही.
सासू का सून? परत काय नाही, कुणी काय नाही.
पळा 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 पळा
बघू कोण कुणाला भारी आहे, सासू का सुना? हा? काकीचा पाय पाटीला.
पळा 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 पळा.
पल्लवी आउट.
झालं पलवीची
अहो, ते बसूच तर तुम्ही पण येऊन बसू शकता दादा इकडे.
अभी फायनल काय म्हणतात?
फास्ट आता, फास्ट.
हा.
ताई, त्यांच्या पुढे गेलं तरी चालतं, पळा त्यांच्या पुढे. जोरात जोरात. असं काय नाही मागच पळायचं म्हणून, पळा पुढे जोरात.
लांब राहा जरा, अंतर ठेवा तुमच्यात.
पळा की. रेश्मा, हाय हाय रेश्मा. अहो की जा तुम्ही त्यांच्या पुढं.
जरा तुझं अंतर राहू दे.
रेश्मा, आपल्या नावाला बट्ट नको.
चिटिंग का गं बाई, पट्टा
रेश्मा, रेश्मा सासू.
लांबून पाहिजे, पळायला लागायला पाहिजे.
मग तेच म्हणते ना, पळा ना.
ये ये देखो, सासू माँ जीत गई.
आता गिफ्ट काय द्यायचंय? शेवटी सासाच भारी. ए, शेवटी सासाच भारी.
सासा भारी, सासा भारी.
आता काय नेक्स्ट? क्लोजअप घेत. सासा भारी.
तळ्यात मळ्यात. चला एक ठेवा. इस प्रकार हमारा गे, गेम हो गया और मैं जीत गई.
काय तळ्यात मळ्यात? त्याला रिंग कर ना, रिंग.
हम्म. अशा प्रकारे छान आमचा असा संगीत खुर्चीचा खेळ झालेला आहे आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हा, ते मी घेतो. तू आज जाऊन झोप जरा दहा मिनिटं.
Till then bye bye.
ते मी घेतो तळ्यात मळ्यात.